नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय झटपट अशी tendlichi bhaji. तर इथे मी पाव किलो तेंडली घेतली, स्वच्छ धुतले, कपड्यांनी पुसली आणि अशी बारीक गोल गोल कट करून घेतली. एक चमचा तेल टाकूया, की राई अर्धा चमचा टाकूया. पडली की आपण कढीपत्त्याचे पाच सहा पाने टाकूया. थोडासा चिरलेला लसूण, टेचलेला लसूण टाकलेला आहे. चार पाच बारीक मिरच्या बारीक कापून घेतले. थोडंसं हिंग, एक चिमूटभर हिंग. आता हे छान आता याच्यातच टाकूया हळद, टाकूया तेंडली. गॅस फास्ट करून घेतलाय. तेंडली छान ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची तडक्यामध्ये. झाकण ठेवूया, गॅस बारीक करूया आणि वाफेवर मस्त ही तेंडली शिजून देऊया. आपण झाकण काढून बघूया. तर ते झाकण ठेवायचे परत आणि झाकणावर ना थोडंसं असं पाणी ठेवायचं. पाणी ठेवलं की दोन मिनिटांनी आपण हेच पाणी तेंडलीमध्ये थोडंसं टाकायचं. आता आपण झाकण काढून बघूया आणि झाकणाचंच पाणी या तेंडलीमध्ये टाकूया. आणि पुन्हा झाकण ठेवून पाच मिनिटं आपण शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून बघूया आपली भाजी शिजली आहे का. तर बघू शकता मस्त सगळं पाणी पण आटले आणि भाजी पण छान शिजली आहे अशी. या भाजीला खूप अशी शिजवायची नाही, गाळ करायचं नाही जास्त. आता याच्यात टाकूया आपण ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर आणि छान मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने ही आपली भाजी बनवून तयार आहे. तयार आहे. आपण गॅस बंद करूया. मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने ही आपली सुकी tendlichi bhaji सकाळच्या वेळी टिफिनसाठी पटकन बनणारी tendlichi bhaji बनवून तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.